Mazi Aai Nibandh Marathi. जगातील सर्वात सुंदर नातं कोणते असे विचार केले तर सर्व सर्वात आधी मनात येते ते म्हणजे माझी आई. माझी आई माझ्यासाठी जग आणि जगातलं सारं काही आहे. तिच्याबद्दल लिहिण्यासाठी शब्द कमी पडतील, तरीही माझ्या आयुष्यात तिच्या महत्त्वाच्या झलक मी आज मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आई हे शब्द उच्चारतानाच मनात एक वेगळीच ऊब आणते. माझ्या आयुष्याचा पाया, माझ्या आयुष्याची वाटचाल देण्यासाठी प्रेरणा, माझ्या अडचणीमधील आधारस्तंभ ती म्हणजे माझी आई. माझं जग माझ्या आईच्या पदरापासून सुरू होते. लहानपणी जगण्याची कला तिने शिकवली. माझ्या प्रत्येक गरजेची काळजी घेणारी, माझ्या रडण्यावर धावून येणारी, माझ्या हसण्यात सहभागी होणारी ही माझी आई. आजारपणात थिजून झालो तर तिच्या मायेचा स्पर्श औषधापेक्षाही बरे वाटायचा. रात्री भीती वाटली तर तिच्या आवाजातच सांत्वन मिळायचं. आईचे रूप जितके सुंदर तितकेच तिचे मनही कोमल आणि ममत्वमय. पहाटे उठून घराची सर्व जबाबदारी सांभाळणारी, दिवसभर अथक राबणारी, तरीही माझ्यासाठी वेळ देणारी अशी ती व्यक्ती म्हणजे माझी आई. माझी एखादी चूक झाली तर कठोर शब्द न वापरता प्रेमाने समजावून सांगते. माझ्या यशात माझ्यापेक्षा जास्त आनंद करते आणि अपयशात माझ्या खांद्यावर हात ठेवून मला पुन्हा उभे करण्याचे बळ देते ती म्हणजे माझी आई. आई हे शब्द जितके छोटे त्याचा अर्थ तितकाच विशाल आहे. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजेच माझी आई. तिच्या प्रेमाचा, कळकळीचा आणि बलिदानाचा ऋण माझ्यावर जन्मभर राहील. माझी आई साधी आहे, पण तीच माझे सारे सामर्थ्य आहे. पहाटे उठून घराची सर्व कामे ती तत्परतेने करते. आमच्या सर्वांची गरज भागवून मगच स्वतःचा विचार करते. शाळेसाठी तयार होण्यापासून जेवणाची तयारी करण्यापर्यंत सर्व कामे ती सहजतेने पार पाडते. तिच्या चेहऱ्यावर कधी थकवा दिसत नाही. पराभवांनो आलेले वेळी तिच्या खांद्यावर डोकं ठेवून रडलो तर तिच्या सहवासात बळ मिळायचं. यश मिळालं तर तिच्या डोळ्यात चमक पाहून आनंद द्विगुणित व्हायचा. माझ्या प्रत्येक यशात तिचा सहभाग आहे हे मला माहीत आहे. आज मी मोठा झालो तरी माझी आई माझ्यासाठी काळजी करत असते. तिची काळजी मला कधी कधी त्रासदायक वाटते, पण त्यातच तिचे प्रेम दडलेलं असतं. कारण मी जे आज आहे त्यामागे माझी आई आणि तिची अथक मेहनत आणि त्याग हेच कारण आहे.
सगळ्या जगातील मातांना माझा नमस्कार. माझ्या आईला तर विशेष आभार, कारण तिने मला हे सुंदर जग दाखवलं आणि जगण्याची योग्य दिशा दिली. आई हे माझी पहिली शिक्षिका. चांगले वाईट संस्कार माझ्यात रुजवण्याचे काम तिनेच केले. आचरण आणि शिस्त यांचे महत्त्व तिनेच मला शिकवले. जीवनात योग्य मार्गावर वाटचाल करण्यासाठी तिने दिलेले संस्कार आजही माझ्यासोबत आहे. आज मी त्या स्थितीत आहे त्याच्यामागे आई आणि तिचे अथक प्रयत्न आहेत. तिच्या प्रेमामुळेच मी स्वतःवर विश्वास ठेवू शकलो आहे. अडचणींना सामोरे जाताना तिची प्रेरणा आणि मार्गदर्शन मला नेहमीच साथ देते. माझी आई ही फक्त आई नाही, तर एक मैत्रीण, मार्गदर्शक आणि एक आदर्श आहे. तिच्या ऋणानुबंधनातून मी कधीही सुटू शकत नाही. तिच्यावरचे माझे प्रेम शब्दात व्यक्त करणे अशक्य आहे. मी फक्त इतकेच म्हणेन की आई, तुझं खूप खूप प्रेम आहे मला. माझी आई माझी मैत्रीण देखील आहे. माझ्या मनातील खळबळ, आशा, निराशा तिच्याशी मी सहजतेने शेअर करतो. ती कधीही माझा न्याय करत नाही, तर मला समजून घेते. तिच्या सल्ल्यामुळे मी योग्य निर्णय घेऊ शकतो. आई हे माझे प्रेरणास्थान आहे. तिच्या अथक परिश्रमामुळेच आमचे घर सुखी आणि समाधानी आहे. ती मला शिकवते व कठीण परिस्थितीमध्ये हिंमत न हारण्याची, तिचे बलिदान पाहून यशस्वी होण्याची आणि तिच्यावरच्या ऋण उतरवण्याची माझी सतत प्रेरणा असते. आई हे माझे जीवन आहे. तिच्याशिवाय माझे अस्तित्वच नाही. मी किती मोठा झालो तरी आई माझ्यासाठी कायम लहानपणीसारखीच कवकवीत राहील. तिच्या प्रेमाचा आणि समर्पणाचा मी सर्वस्व आदर करतो आणि तिचे ऋण जन्मभर फेडू शकत नाही.